आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने हा भारतातील बहुमूल्य धातू आहे. सोन्याकडे खास गुंतवणूक म्हणून सुद्धा पाहिली जाते, कारण सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. भारतात मुख्यतः सोन्यात विविध प्रकारे गुंतवणूक ही केली जाते, जसे की physical gold, gold E T F, gold mutual fund, sovereign gold bond या स्वरूपात भारतामध्ये सोन्यातील गुंतवणूक ही केली जाते. भारतात सोन्यातील गुंतवणूक ही महागाईपासून संरक्षण मिळण्यासाठी केली जाते. तसेच ती गुंतवणूक दीर्घकालीन सुरक्षित सुद्धा असते आणि गरज पडल्यास हे सोने सहज विक्री सुद्धा करता येते. आपल्याकडे फिजिकल सोन्याची खरेदी ही मुख्यतः लग्नसराई किंवा सणांच्या काळात केली जाते आणि ह्या वेळेस सोन्याचे भाव कितीही वाढलेले किंवा कितीही कमी झालेले असले तरी सोन्याच्या खरेदीवर त्याचा परिणाम काही दिसून येत नाही. सध्या असलेले सोन्याचे भाव हे सुद्धा आता रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले आहेतच. दोन हजार चोवीस या वर्षात सोन्याचे भाव बरेच वर गेलेले होते. आता दोन हजार पंचवीस या वर्षात सुद्धा सोन्याचे भाव वर सरकत असलेले आपण पाहतच आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सातशे एकोणनव्वद रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार तीनशे बारा रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार आठशे पंच्याण्णव रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार चारशे बावीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार तीनशे शहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार दोनशे पंचवीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पासष्ट रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार पाचशे वीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार सहाशे त्रेपन्न रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे सत्त्याण्णव रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणऐंशी हजार एकशे शहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सहासष्ट रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख बारा हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.